माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनास सहभागी उपोषण म्हणून दिनांक तेरा जून पासून अन्नत्याग करीत असल्याबाबतचे निवेदन प्रहार संघटना पाटण यांच्या वतीने प्रशासकीय विभागाला निवेदन देण्यात आले आहे. दिव्यांग शेतकऱ्याचे नेते आदरणीय नामदार ओमप्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू साहेब हे दिनांक आठ सहा दोन हजार पंचवीस पासून शेतकरी व दिव्यांगाच्या तसेच इतर सतरा मागण्यांसाठी बेमुदत अन्नत्याग आंदोलन करत आहेत. त्यांना समर्थन देण्यासाठी तालुक्यातील दिव्यांग शेतकरी, शेतमजूर यांना सोबत घेऊन पाटण पंचायत समिती बाहेरील मोकळ्या बाजूस प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने अन्नत्याग आंदोलन करत आहोत. याबाबतचे निवेदन सर्व प्रशासनाला देण्यात आले आहे.
सर्वांना जय प्रहार. मी शुभम उबाळे, प्रहार संघटनेचा तालुका प्रमुख. आम्ही आज प्रांत साहेब, तहसीलदार साहेब, पोलीस निरीक्षक या सगळ्यांना निवेदन दिलेलं आहे. पाटण तालुक्यातल्या तमाम दिव्यांग बांधवांना, विधवा भगिनींना आणि शेतकरी वर्गाला माझं आव्हान आहे, विनंती आहे की बच्चू भाऊ कडू आपल्यासाठी, आपल्या मागण्यांसाठी गेले तीन दिवस झाले अन्नत्याग उपोषणाला बसलेले आहेत. या आंदोलनाला पाठिंबा म्हणून आपण या सरकारला जाब विचारावा म्हणून, बच्चू भाऊची ताकद म्हणून आपण या ठिकाणी तेरा तारखेपासून, तेरा जूनपासून आपण पाटणमध्ये पंचायत समितीच्या बाहेरच्या प्रांगणामध्ये आपण अन्नत्याग आंदोलन आपण चालू करतोय. मी पाटण तालुक्यातल्या समस्त दिव्यांग बांधवांना, शेतकरी वर्गाला आणि सगळ्यांना आम्ही आवाहन करतो की आपण या आंदोलनामध्ये आपली सगळ्यांनी एकजूट दाखवावी. आपण
पाटण येथे हे निवेदन देण्यासाठी महिला आघाडी सदस्य रंजना शिर्के, प्रहार संघटना पदाधिकारी विजय साठे, सदस्य दिलीप जाधव, विद्यार्थी आघाडी प्रमुख शुभम सुतार, गणेश नायकवडी, प्रदीप कदम, दिलीप पवार तसेच शुभम उबाळे इत्यादी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते आणि हे निवेदन देण्यात आले. सतर्क इंडियाने घेतलेला त्याचा हा ग्राउंड रिपोर्ट. सतर्क इंडिया न्यूजसाठी मुख्य संपादक विराट कदम सह संतोष जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज, पाटण.